हॅलो गाईज, तर मी आता भांडी मांडतीये कारण की आमच्या मावशी येणार नाहीयेत क्लिनिंगच्या. सो भांडी पण मांडायची आहेत, त्यानंतर ना हे वॉश पण करायची आहेत. इतकी सारी भांडी झाडून काढायचे, फरशी पुसायची, भरपूर सारी काम आहेत आज.
ओ my गॉड, खूप काम आहे तेजलला आज.
विशाल, तू हेल्प करणार आहेस का काही?
थोडीशी करेल ना हेल्प थोडी.
काय करतोस? काय करतो?
काय करू सांग?
झाडांना पाणी घाल फक्त.
ओकेच, घालतो मी. पाणी घेतो यामध्ये भरून. इतकं बास होईल ना तेजल?
पूर्ण लागेल ते.
हो. तेजल, तू भांडे घासणार आहे आज?
तू वॉश कर ना विशाल, मी घासून देते प्लीज.
मदत केली असते मी, पण मला पण खूप काम आहे.
काय काम आहे तुला? <laughs> काहीच काम नाही विशाल तुला. तुझं ब्लॉग एडिट करून झालंय.
बरं करतो, चल करतो.
आधी कसा करायचा रे?
वॉश करू लागतो तुला चल. आधी म्हणजे आता पण करतो मी.
<laughs> फोन आला. इकडच्या झाडांना थोडंच घाला पाणी, तुळशीला आणि गुलाबाला जास्त घाल. वाव, हे बघा आमचं गुलाबाचं फूल किती छान आलंय. तुम्ही गाईच कळी पाहिली असेल आणि आता ते मोठं झालंय आणि मस्तपैकी फूल झालंय त्याचं. आपण आज पहिलं फूल आलंय इथं आल्यापासून, तर ते आपण आपल्या देवीलाच घालूयात.
हो,
हा,
कट करायचं का ते?
कॉट्स असल्यामुळे आम्हाला हे याच्यावरतीच भांडी घासावी लागतात, नाहीतर इथे स्क्रॅचेस पडतात मग.
पण छान वाटते त्याच्यात तू भांडी घासते तर.
बघा मावशी. डन.
हे पहा माझे क्लोथ्स आणि मी हे इथे रिअरेंज करतोय आणि तेजल इथे झाडून घेते.
विशाल, झालं का?
हो झालंय. एकदा चेक कर बरं, सर्व व्यवस्थित ठेवलंय का?
येस, छान अरेंज केलं रे.
इथे जिम वेअर ठेवलेत मी, त्यानंतर ना टी शर्ट ठेवलेत पटकन यूज करण्यासाठी. खाली जीन्स आहे, वरती शर्ट्स ठेवलेत आणि थंडीच्या दिवसामध्ये यूज करायला उलन वरती ठेवले, जे काही लगेच लागत नाही आपल्याला.
Yes
So that's it. How is it? Perfect का?
Yes, okay.
हे पहा तेजल मस्तपैकी झाडून घेते.
मस्तपैकी.
<laughs>
विशालला आनंद होतोय आज मी त्याला एवढी काम करताना दिसते.
नाही करतेच ती नेहमी, वेळ आल्यावरती करते ती, है ना तेजल?
मावशी, तुम्हाला कसं वाटतंय मॅडमला काम करून पाहताना?
तर 4:30 वाजलेत आणि आता आम्ही शूट करणार आहे नवरात्रीचं. तर माझी जे क्लायंट आहेत सीमा, तर त्या माझ्या फ्रेंडसारख्याच झाल्यात. म्हणजे भरपूर इयर्सपासून त्या येतात आहेत आणि आमचं दोघींचं फ्रेंडसारखं रिलेशन झालं. तर आम्ही नवरात्रीचं शूट प्लॅन केले आणि आज ते करणार आहे घरामध्ये. सो तुम्हाला कळेलच आम्ही घरामध्ये काय काय करतो, कसं शूट करतो आहे. तर सगळ्यात आधी तर मी आता फ्रेश होते पटकन आणि मेकअप वगैरे स्टार्ट करते. इतकं काही करणार नाही, सिम्पल ठेवणार आहे आणि साडी वगैरे वेअर करून घेते.
कोणता छान दिसेल?
ग्रीन जास्त छान वाटते.
मग हीच ठेवू का?
ग्रीनच करूया. ज्वेलरी वगैरे पण घेऊन.
गंठन पण आणलंय. छान दिसेल ना?
भारी वाटेल.
महालक्ष्मी.
यांनीच जास्त लुक छान येतोय.
हा ना.
महालक्ष्मीच्या पुतळ्या.
ठीक आहे, आपण महालक्ष्मीचा सूट घेऊ. ही साडी पण घरी महालक्ष्मीलाच घातलेली होती.
हो का?
हीच साडी घालू.
तर त्यांना आम्हाला गरीब दाखवायचंय, तर दिसतात आहेत का? कोणत्याच अँगलनी दिसत नाही तुम्ही.
हो की नाही?
हो, हा ग्लो फक्त आमच्या ट्रीटमेंटमुळे आहे.
हो.
आमचा फर्स्ट टेक झालेला आहे आणि आता आमच्या ज्या सीमाताई आहेत त्या पूर्ण चेंज होणार. काय हा प्रकार?
तर आता पुढचा ब्लॉग तुम्ही बघा.
लुक बघा, लुक आमचं खूप भारी असणार आहे. पूर्ण हार केलाय तुम्ही. सो तर आता मी मस्तपैकी नाव घेणार आहे नवरात्री स्पेशल आणि देवाला मस्तपैकी दिवा वगैरे लावलाय आणि ताई आणि आम्ही दोघी जणी घेणार आहे. तर यांचा लुक अजूनही फायनल नाहीये, अजून पण असणार आहे, हो की नाही? <laughs> सो येस, तोपर्यंत आमचं नाव घेतो आम्ही आणि तुम्हाला आमचं नाव कसं वाटतं ते कमेंट करून पण नक्की सांगा.
अगं बाई, किती छान दिसतंय हे नक्षत्राचं चांदणं. घे बघू एक नाव.
वैभव लक्ष्मी पुढे लावते मी धूप आणि समई, वैभव लक्ष्मी पुढे लावते मी धूप आणि समई, विशालराव माझे विठ्ठल आणि मी त्यांची रखुमाई.
अरे वा, खूप छान, खूप छान.
घ्या आता ताई तुम्ही पण नाव.
हो हो, मी पण घेते नाव. इकडून सूर्य उगवतो तिकडून माळवाया जातो, इकडून सूर्य उगवतो तिकडून माळवाया जातो, चंद्रकांत रावांना पाहण्यासाठी माझा जीव तळमळतो.
ओ, <laughs> खूप छान. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या मंगलमय शुभेच्छा. अजून देऊ तुम्हाला?
तर शूट झालेला आहे. <laughs> आता आम्ही चेंज करतोय, कारण की खूप वेळपासून शूट चालू होतं आणि हे आमचे रील्स तुम्हाला आमच्या इंस्टाग्राम अकाउंटला पाहायला मिळणार आहेत. सो आमचं इंस्टाग्राम पेजसुद्धा नक्की पहा. चेंज करतो आम्ही सर्व आणि मग पुन्हा तुमच्याशी गप्पा मारतो. मीठाच आहे ना इथे समोर स्वीट मार्ट, तिथं तुम्ही यायच्या आधीच आणले होते, आता ते गार
फ्रेश आहे ना, म्हणून छान लागतंय.
आता आम्ही जाणार आहे कसबा पेठमध्ये आणि मम्मीचा बर्थडे आणि ऑलरेडी खूप उशीर झालाय. ब्लॉग काही इतका घेता येणार नाहीये आणि हा ब्लॉग आम्ही आता इथेच एंड करतोय. लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या युट्यूब चॅनलला.
शेअर करा,
Bye bye guys, love you all.
Bye.